बांगलादेशात होणाऱ्या सातत्याने हिंदू बांधवांवर जे अत्याचार होते आहे त्यासाठी ते अत्याचार मात्र थांबण्याचं नाव घेत नाही आहे. भारतभरात हिंदू बांधवांकडून एक एकतेची शक्ती आणि ताकद दाखवण्यासाठी आज वर्ध्यातही देखील लाखो हिंदू बांधव एकत्रित येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत सुनीलजी गफाट साहेब. काय सांगाल सर, हे जे अत्याचार होते आहे सातत्याने कारण काय? आपण जो आज एक निवेदन दिलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, यावर काय सांगाल?
आज वर्धा जिल्ह्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात एक जनआक्रोश मोर्चा वर्धेमध्ये या ठिकाणी काढण्यात आला. लाखोची संख्या या मोर्चामध्ये हिंदू बांधव आणि हिंदू चे सर्व संघटन सहभागी झाले होते. याचं कारण असं आहे की मागच्या काही दिवसापासून बांगलादेशमध्ये असणाऱ्या आमच्या अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर त्या ठिकाणच्या मुस्लिम संघटनांनी मोठ्या प्रमाणात अन्याय आणि अत्याचार करण्याचं काम सुरू केलं आहे. अनेकांना त्या ठिकाणी त्यांचे जीव त्या ठिकाणी त्यांनी घेतले आहे आणि म्हणून या समस्त हिंदुस्थानामधला हिंदू हा एक आहे आणि या हिंदूंच्या सोबत आम्ही आहो याचं एकतेचं दर्शन आज वर्धा येथे झालं. हिंदू बांधवांचं संरक्षण त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि बांगलादेश जो त्या ठिकाणी जे अत्याचार आणि अन्याय आमच्या हिंदूंवर करते आहे त्या बांगलादेशला सुद्धा आपण धडा शिकवला पाहिजे. यासाठी आज माननीय प्रधानमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत निवेदन दिलं आहे आणि संपूर्ण देशामध्ये हिंदू एकतेचं दर्शन आज या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये घडलं आहे.
नक्कीच आज लाखो हिंदू बांधव एकत्रित येऊन बांगलादेशात असणाऱ्या जे हिंदू बांधव आहे यांना एक संरक्षण द्यावं व त्यांना एक शक्ती मिळावी आणि त्यांच्यासोबत सर्व देशभरातले हिंदू आहेत याचं प्रतीक आज वर्ध्यातल्या मोर्चाने दाखवून दिलं आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.